चला लवकर, ताबडतोब आत या, लगेच कुस्ती लागणार आहे.
अनेक स्पर्धेत ही कुस्ती झाली आहे, मैदानी झाली आहे.
भोगावच्या अधिवेशनमध्ये अतिशय कुस्ती ही गाजलेली आहे.
दोघांमधला मुकाबला कित्येकांनी पाहिलेला आहे.
बस बस, खडखडे दंड ठोकला.
बस. इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक, व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये लोकप्रियतेच्या कळसाला गेलेली ही रत्न.
2016-17च्या कालखंडामध्ये सोशल मीडियाचं युग पुढं आलं. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम या माध्यमातून कुस्तीचा प्रचार आणि प्रसार झाला. महाराष्ट्राचे पैलवान खऱ्या अर्थानं परदेशात पोचले.
ज्योतिबा गोडगे यांच्यातर्फे गणेश जगतापला 500 रुपये.
कुस्तीला सुरुवात झालेली.
सन्माननीय चेअरमन विठ्ठल सहकारी साखर कारखाना आणि धाराशिव युनिट 5, 1, 2, 3, 4, 5 अशा 5 कारखान्याचे मालक आणि सहकारातला एक दिग्गज कारखाना विठ्ठल कारखाना, या कारखान्याचे चेअरमन अभिजिताबा पाटलांचा वाढदिवस आणि Kiran Bhagat Mauli Jamdade असा मुकाबला सुरू झाला. माढा केसरी ऐतिहासिक मैदानामध्ये टेंभुर्णीला अख्खा देश मैदान पाहतोय.
आज 18 ऑगस्ट, खरोखर या माढा तालुक्यामध्ये प्रथमच माढा केसरीचं आयोजन आबांच्या वाढदिवसानिमित्त मैदान घेऊन केलं. येणारी तरुण पिढी, हर्षद सदगीर आत या ताबडतोब, माऊली कोकाटे आत या. येणारी तरुण पिढी निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी, सशक्त व्हावी, बलशाली व्हावी, यासाठी हा अटास आहे.
कुस्तीचं प्रेक्षक घटत होतं आबासाहेब. आज पहिल्यांदा गेल्या 2 वर्षातली सर्वात झालेली गर्दी कुठं आहे तर माढा केसरीला अभिजिताबा पाटलांच्या वाढदिवसाला झालेली गर्दी आहे. बैलगाडा शर्यतीकडे लोक वळायला लागली होती. काय क्रिकेटचा वर्ल्ड कप झाला 2020चा, माणसाला थांबायला वेळ नाही. भारताने वर्ल्ड कप जिंकला. IPLच्या जमान्यामध्ये मनोरंजनात्मक खेळाकडे माणसं वळायला लागली. पुरातन खेळ आपला भारतीय कुस्ती, आपल्या बापजाद्यांनी, आजोबांनी, पंजोबांनी, पूर्वजांनी जगवलेला जागवलेला हा खेळ आणि या खेळाला चालना देण्याचं काम कोणी केलं असेल तर अभिजिताबा पाटील आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळानं, त्यांच्या सर्व कार्यकर्त्याने आणि हा भला मोठा कार्यक्रम यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागला.
2024चा उन्हाळ्याचा सीझन, 2024चा उन्हाळ्याचा सीझन. आताच मधने सरांनी सांगितलं, प्रेक्षक वर्ग फार कमी असायचा काजी होतात कुस्त्यांना. अनेकांचं म्हणणं होतं लाईव्ह मैदान आहे सोशल मीडियावर, त्यामुळं प्रेक्षक येत नाही. पण नाटक बघणारा वर्ग आणि पुस्तक वाचणारा वर्ग वेगळा असतो. ज्याला यायचंयच तो वेळात वेळ काढून येतच असतोय. लाईव्ह बघणारे संपूर्ण मैदान बघू शकत नाहीत. आज खऱ्या अर्थानं मैदान खचाखच गच्च भरलं.
पुढल्या दोन कुस्त्या पुकरा केचे पैलवान.
यस, माऊली कोकाटे आत चला ताबडतोब. हर्षद सदगे आत या ताबडतोब, वेळ करू नका. सर्व प्रेक्षकांच्या माहितीसाठी पंच या कुस्तीचा निर्णय घेत आहेत. माऊली कोकाटे, हर्षद सदगीर त्यांच्यापर्यंत आवाज गेलेला आहे. महेंद्र गायकवाड, आशिष हुंडा, चला. आणि Kiran Bhagat पैलवानच्या भोवईला लागलं, भोवई तुटली धडक बसल्यामुळं, त्यामुळं कुस्ती बरोबरीत सोडवलेले. टाळ्या करा दोघांसाठी. कुस्ती खेळ आहे आणि खेळाडू वृत्तीने सगळं स्वीकारायचं असतं. माऊली, किरण एकामेकाला भेटा. अनेक बार कुस्ती होणार आहे आपली. कुस्ती कुस्तीच असते.